नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही उन्हाळ्यात टोमॅटो लागवड करता का? आणि तुमच्याही टोमॅटोची रोपांमध्ये मर जास्त प्रमाणात होत असेल तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये मर रोगावरती नियंत्रण कसे मिळवायचे आणि त्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या जातात. सर्वात पहिली उपाययोजना म्हणजे टोमॅटोला पाणी योग्य वेळ देणं गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळीच पाणी द्यायचं आहे. म्हणजेच उन्हामध्ये जर पाणी दिले तर टोमॅटोला झटका बसण्याचा शक्यता असते, परंतु आपण सकाळी किंवा संध्याकाळी पाणी दिले तर आपल्या टोमॅटोला झटका बसणार नाही, परिणामी आपल्या रोपांची मरही थांबेल. दुसरा मुद्दा म्हणजे रोपांना जर आपल्या शेडनेटच्या पद्धतीने सावली करता आली तर आपल्या रोपांना त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर तिसरी आणि शेवटची महत्वाची बाब म्हणजे जमिनीमधून होणाऱ्या बुरशींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला महत्वाच्या दोन ड्रिंचिंग घेणं गरजेचं आहे. यातील पहिले ड्रिंचिंग आपण घेऊ शकता 19-19-19 1 किलो, त्याचबरोबर ह्युमिक 98 250 ग्रॅम आणि रोको पावडर 250 ग्रॅम. ही पहिली ड्रिंचिंग घ्यायची आहे, जेणेकरून बुरशीद्वारे आपली रोपांची मर होत असेल ते ते रोखण्यास मदत होईल. त्याचबरोबर दुसरी ड्रिंचिंग घ्यायची आहे 12-61 1 किलो, फास्ट रिझल्ट 1 लिटर आणि ब्ल्यू कॉपर. याची जर ड्रिंचिंग आपण घेतली तर आपली टोमॅटोची रोपे लवकरात लवकर लागून निघतील आणि आपल्या रोपांमधील ही मर संख्या कमी होईल. शेतकरी मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.